नमस्कार. वंशावळीच्या प्राचीन सरीतून...प्रतिभा खैरनार यांचा हा कविता संग्रह. आपल्याला माहिती आहे, नुकताच हा प्रकाशित झालेला आहे आणि ह्याबद्दलची पोस्ट त्यांनी फेसबुकवर टाकलेली होती. हा माझ्या हाती आला आणि एकाच बैठकीत मी तो पूर्ण वाचून काढला. अत्यंत सुंदर अशा या कविता, वास्तवाचं भान जपणाऱ्या, सामाजिक आशयाच्या, व्यक्ती ते समष्टी अशा जाणाऱ्या या कविता. मलपृष्ठावर अत्यंत सुंदर अशी कविता त्यांची स्वतःची आलेली आहे आणि मुखपृष्ठाबद्दल मला फार कळत नाही, त्यामुळे मी यावर बोलणार नाही. हा कविता संग्रह त्यांनी अर्पण केलेला आहे बाईपणाचा हिरवा गर्भ ठेवणाऱ्या ओसाड पुरुषी माळरानाला अन काळाच्या पाठीवर अख्खा जन्म सहनशीलतेने सारवून लिंपून जगण्याचा पापुद्रा धरून आलेल्या बाईकुळाला. फार महत्त्वाचं आहे प्रतिभा, हे मला फार आवडलं. याहीपेक्षा जास्त आवडलं असेल तर ते त्यांचं मनोगत. अभिनंदन प्रतिभा, तुझं अत्यंत सुंदर हे मनोगत आहे. अख्ख्या पानावर फक्त दोन ओळी, एवढ्यात हे मनोगत अफाट असा आशय सांगणारं. ओटीपोटावरच्या कोरीव लेण्यांमध्ये घुमणाऱ्या घरंदाज हुंदक्यांचे आर्त स्वर. फार आवडलं मला हे. हा कविता संग्रह मी दोन भागांमध्ये वाचणार आहे. हा पहिला भाग मी वाचते. निवडुंगाची मिठी. मिठी म्हटलं की भास आणि आभास. ही निवडुंगाची मिठी. निवडुंगाने गच्च मिठी मारावी तशी तुझी आठवण मला बिलगते अन माझ्या कित्येक रात्री रक्तबंबाळ होतात. अगदी छोट्या छोट्या कविता मी घेते आहे. मी मला भेटले नाही. तुला आठवतं, तू मला भेटलास आणि त्यानंतर मी मला कधी भेटलेच नाही. तिसरी, अनुत्तरित मी. माझ्या प्रश्नांपेक्षा तुझी टोकदार उत्तरं बोचतात मला. आता प्रश्न पडण्याचीही भीती वाटते. तुझ्या एकाच उत्तरानं माझ्या हजार प्रश्नांसहित स्वतःला संपताना पाहिलंय मी. आता अनुत्तरित प्रश्न आणि अनुत्तरित मी. आता अनुत्तरित प्रश्न आणि अनुत्तरित मी.
गारूड. वर्षे महिने उलटत जातात, काळावर चढत जातात दिवसांची पुटं, पण तुझ्या प्रेमाचं गारूड मात्र उतरता उतरत नाही, एखाद्या अर्धवट राहिलेल्या कवितेसारखं, एखाद्या अर्धवट राहिलेल्या कवितेसारखं. आणि श्री, श्री या शीर्षकाची कविता. कोऱ्या डायरीच्या पहिल्या पानावरचा श्री खास असतो शेवटच्या पानापर्यंत. कोऱ्या डायरीच्या पहिल्या पानावरचा श्री खास असतो शेवटच्या पानापर्यंत, तितकाच खास आणि गडद असतो बाईच्या कोऱ्या मनावर उमटलेला पहिला पुरुष तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत.